पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक. गेल्या 2 तासांपासून बैठक सुरू. तिन्ही दलांचे प्रमुख बैठकीला उपस्थित. भारत आणि पाकचे डीजीएमओ उद्या चर्चा करणार. उद्या दुपारी 12 वाजता दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा. चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची अजित डोवाल यांच्यासोबत फोनवरून चर्चा. भारताला युद्ध नकोच, डोवालांनी सांगितली भूमिका. दोन्ही देशांनी शस्त्रसंधीचा सन्मान करण्याची अपेक्षा. काश्मीरमध्ये तपास यंत्रणांची छापेमारी. दहशतवाद्यांशी संबंधित 20 ठिकाणी छापेमारी. सीमा भागात सध्या सामान्य स्थितीत. पुंछ, राजौरी, जम्मूमध्ये कोणताही हल्ला नाही. युद्धविरामानंतर सध्या शांतता. पाकिस्तानात विमानसेवा पुन्हा सुरू. युद्धविरामानंतर पाकिस्तानमध्ये विमानसेवा सुरू. कालपर्यंत पाकिस्तानमध्ये विमानसेवा बंद होती. राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार अनावरण. 1 रुपयात पीक विमा योजना बंद. आता शेतकऱ्यांना पैसे भरावे लागणार. सरकारनं ठरवून दिल्याप्रमाणे हप्ता भरावा लागणार. यंदा पाऊस वेळेआधीच धडकणार. 27 मे पर्यंत केरळमध्ये तर 6 जून पर्यंत महाराष्ट्रात येणार. हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाचा अंदाज. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्र, कोकण ते अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा.